mekup च्या जगात beauty blender हे एक जादुई साधन मानले जाते. या लहानशा स्पंजच्या मदतीने फाउंडेशन आणि कन्सीलर चेहऱ्यावर इतके सहज आणि नॅचरल बसतात की चेहऱ्याला एक फ्लॉलेस लुक मिळतो. त्यामुळेच आजकाल प्रत्येक mekup किटमध्ये ब्युटी ब्लेंडरने आपली जागा पक्की केली आहे. पण जेवढा हा ब्लेंडर mekup साठी उपयुक्त आहे, तेवढाच तो अस्वच्छ राहिल्यास त्वचेसाठी धोकादायक ठरू शकतो. तुम्हाला चेहऱ्यावर अचानक मुरुमे किंवा पुरळ येत आहेत का? अनेक उपाय करूनही त्वचा निस्तेज आणि समस्याग्रस्त वाटत आहे का? यामागे तुमचा लाडका पण घाणेरडा beauty blender असू शकतो. अस्वच्छ ब्लेंडर त्वचेच्या अनेक समस्यांना निमंत्रण देतो. चला तर मग जाणून घेऊया या ब्युटी ब्लेंडरला स्वच्छ आणि बॅक्टेरिया फ्री ठेवण्याची सोपी आणि प्रभावी पद्धत. घाणेरडा beauty blender त्वचेसाठी धोकादायक का आहे? beauty blender हा स्पंजसारखा असल्यामुळे तो mekup प्रोडक्ट सहज शोषून घेतो. प्रत्येक वापरानंतर त्यात फाउंडेशन, त्वचेवरील नैसर्गिक तेल, मृत पेशी आणि वातावरणातील धूळ जमा होते. तेव्हा हा ब्लेंडर ओला असतो, तेव्हा ही जागा बॅक्टेरिया आणि बुरशीच्या वाढीसाठी एक उत्तम ठिकाण बनते. जेव्हा तुम्ही हाच घाणेरडा ब्लेंडर पुन्हा चेहऱ्यावर वापरता, तेव्हा तुम्ही चेहऱ्यावर mekup नाही तर बॅक्टेरिया पसरवत असता. त्यामुळे त्वचेचे पोर्स बंद होतात आणि खालील समस्या उद्भवतात. मुरुमे आणि पिंपल्स येणे, त्वचेवर खाज किंवा जळजळ होणे, बॅक्टेरियल इन्फेक्शनचा धोका वाढणे, त्वचा निस्तेज आणि अस्वच्छ दिसणे. beauty blender स्वच्छ करण्याची सोपी आणि योग्य पद्धत. तुमचा beauty blender स्वच्छ ठेवणे अजिबात अवघड नाही. खालील सोप्या स्टेप्स वापरून तुम्ही तो सहज स्वच्छ करू शकता. एक. ब्लेंडर पूर्णपणे ओला करा. सर्वप्रथम ब्लेंडर वाहत्या पाण्याखाली धरा आणि तो पूर्णपणे पाणी शोषून घेईपर्यंत आणि त्याच्या मूळ आकारापेक्षा दुप्पट होईपर्यंत दाबून ओला करा. दोन. क्लिन्झर लावा. आता ओल्या ब्लेंडरवर थोडेसे क्लिन्झर घ्या. यासाठी तुम्ही सौम्य shampoo, baby shampoo, liquid soap किंवा बाजारात मिळणारे खास beauty blender क्लिन्झरही वापरू शकता.
तीन. हलक्या हातांनी स्वच्छ करा. क्लिन्झर लावल्यानंतर ब्लेंडर तळहातावर घेऊन हलक्या हातांनी दाबा आणि मळा. असे केल्यानंतर फेस तयार होईल आणि आतमध्ये अडकलेला सर्व mekup, घाण आणि तेल बाहेर पडू लागेल. ब्लेंडर फाटणार नाही याची काळजी घ्या. चार. पाण्याने स्वच्छ धुवा. आता ब्लेंडर पुन्हा वाहत्या पाण्याखाली धरा आणि त्यातील फेस आणि घाण पूर्णपणे निघून जाईल आणि पाणी स्वच्छ येईपर्यंत धुवा. पाच. व्यवस्थित वाळवा. ही सर्वात महत्त्वाची पायरी आहे. ब्लेंडर स्वच्छ धुतल्यानंतर एका स्वच्छ टॉवेलमध्ये दाबून त्यातील अतिरिक्त पाणी काढून टाका. त्यानंतर त्याला हवेशीर ठिकाणी पूर्णपणे वाळू द्या. ओला ब्लेंडर कधीही बंद डब्यात किंवा mekup बॅगमध्ये ठेवू नका, कारण यामुळे त्यात पुन्हा बुरशी लागू शकते. किती वेळा स्वच्छ करावा? त्वचा तज्ज्ञांच्या मते beauty blender आठवड्यातून किमान एकदा तरी स्वच्छ करणे आवश्यक आहे. जर तुमची त्वचा संवेदनशील किंवा तेलकट असेल तर प्रत्येक दोन तीन वापरानंतर तो स्वच्छ करणे अधिक फायदेशीर ठरेल.